हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी Swati Pawar माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर तुमचेच कमेंट्स होते की ड्रॉइंग कशी करायची आणि त्याच्यावरती म्हणजे आखून कसं घ्यायचं प्रॉपर दाखवा. तर चला पाहूया तेच, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे ना मी एक बेडशीटचा तुकडा घेतला आहे मोठा आणि त्याचं ऑलरेडी आधीच त्याला सर्कलमध्ये कट केलं आहे आणि अशा प्रकारे मी त्याची घडी केली. तुम्ही बघू शकता ती घडी आपल्याला परत ती प्रॉपर अशी व्यवस्थित दोन्ही साईडनी जुळवून घ्यायचं आहे आणि परत एक अजून एक तसं दाखवते त्याप्रमाणे करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर इथे अशा प्रकारे करते मी, कारण की त्याला एक कारण आहे, आपल्याला एकदम ॲक्युरेट मध्य काढण्यासाठी. ठीक आहे, मध्य तर आपण सर्कलने पण काढू शकतो किंवा मेजरमेंट प्रॉपर घेऊन सुद्धा काढू शकतो. तर मी इथं ट्रिक आहे छोटीशी, तर तीच तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका कुठेही. तर तुम्ही पाहिला असेल मी इथे नखाने एकदम असं व्यवस्थित दाबून घेतल्यामुळे कसे छान असे चार भाग मला मिळाले आहे. ठीक आहे, आता इथे जे मध्ये मी तुम्हाला दाखवते ना, तर तो आपला मध्य आहे, सेंटर आहे तो आपल्या रांगोळी मॅटचा. ठीक आहे, तर इथे मी आहे ना एकदम डार्क असं म्हणजे कलरचं हे घेतल्यामुळे तुम्हाला समजत नाही, पण इथे व्हिडिओ व्यवस्थित पहा म्हणजे समजेल. आता मी इथे बांगडी ठेवली आहे माझ्या हातातली काढून, तर तुम्ही पाहू शकता. तुम्ही इथे मध्ये असा गोल घेण्यासाठी, प्रॉपर गोल घेण्यासाठी अशी बांगडी ठेवून सुद्धा पेन्सिलने किंवा पेनाने वगैरे आखून घेऊ शकता. तर आता तुम्ही पाहू शकता. आणि आता मी तुम्हाला याचाही वापर न करता हातानेच कसं ड्रॉ करायचं ते दाखवते. तर आता तुम्हाला कळलं असेल याचे चार भाग आपण कसे केले आणि मध्य आणि सेंटर कसं काढून घेतला. ठीक आहे, जसं आपण याप्रमाणेच केलं चार भाग, तर तसंच आपल्याला त्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला परत फोल्ड करून मधले जे छोटे भाग आहेत ते सेम काढून घ्यायचे. आता मी थोडीशी मॅट फिरवली, बघू शकता, परत तिला पहिल्यासारखी घडी मारली, प्रॉपर तिला व्यवस्थित दाबून अशी छानशी घडी घेतली. ठीक आहे, इथे ना परत एक म्हणजे चौथा हिस्सा काढण्यासाठी अजून एक घडी मारायची. ठीक आहे, परत आपल्याला तिथे प्रॉपर जसं केलं तसंच आता लक्ष ठेवायचं. आधी आपण कोणत्या साईडनी म्हणजे हे केलं होतं, म्हणजे घडी मारली आणि आता आपण दुसरं मधले जे भाग आहेत ते काढून घ्यायचे. आता हे तर सगळं आपण पेन्सिलने पट्टीने करू शकतो, पण इथं ट्रिक कशी पहा. ठीक आहे, घडी ओपन केली, तुम्हाला दिसतं इथं 4 होते, आता 8 झाले. ठीक आहे, आता तुम्हाला दिसतंय की नाही मला माहीत नाही, ते व्हिडिओमध्ये मला समजलं नाही, पण जेव्हा मी काढत होते ना तेव्हा मला दिसत होतं, पण आता तुम्हाला इथे मी आखून दाखवते. ठीक आहे, तर तुम्ही पाहू शकता चारही बाजूने आपण फोल्ड केलं, दोन वेळेस फोल्ड केल्यामुळे आपल्याला पहिल्यांदा फोल्ड केलं 4 भाग भेटले, दुसऱ्यांदा फोल्ड केलं आपल्याला 8 भाग भेटले. ठीक आहे, अशा प्रकारे इथं पेन्सिलनी पट्टीनी आखून घ्यायचे का, कारण की आपल्याला ते डिझाईन दिसावं म्हणून. आता इथे तुम्ही ब्लॅक कलरचा पेन पण यूज करू शकता आणि रेड पण यूज करू शकता. मला एवढंच इनफ होतं, मला समजून जातं म्हणून मी पेन्सिल एवढीशीच घेते आणि माझ्या लक्षात येतं. आणि मला तसं पण आहे ना ड्रॉइंग करायची गरज पडत नाही, मी असंच काढून घेते डिझाईन.
तुम्हाला लक्षातच येणार नाही, म्हणून मला इथे सगळं असं व्यवस्थित आखून सांगायला लागतंय. आणि दुसरं म्हणताना आता हे भाग आपण आखून घ्यायचे, ठीक आहे. आता दुसरा म्हणताना तर तिथं पानाचं तुम्हाला व्हाईट कलरचं पेज दिसतंय, तर ते कसं काढायचं ते पण खूप सोपं आहे. पानाचे आकार तर एवढे सोपे आहेत की तुम्हाला काय सांगू, आपले लेकरंसुद्धा काढून देतील आपल्याला, एवढं सोपं आहे, ठीक आहे. तर इथे पाहू शकता असे आपले 8 भाग होते, 4चे 8 करून घेतले. आणि आता आपल्याला मध्ये सर्कल तुमच्या मनावर आहे, तुम्हाला रांगोळी कशी मध्ये आकार द्यायचा आहे. इथे मला छोटासाच हिस्सा पाहिजे होता, एकदम छोटासा, म्हणून मी इंचावरती 3-3 इंचावर असे त्याच रेषांना डॉट मारून घेतले सेम, आणि फिरवत फिरवत कपड्याने ते पूर्ण केले, ठीक आहे. तुमच्या मनावर आहे तुम्हाला किती मोठं काढायचं. आता मध्य तर आपण काढलं आहे, बरोबर. आता याच्यामध्ये सोपं आहे, कर्कटक घ्यायचं, कर्कटक राऊंडर घ्यायचं आणि काढून घ्यायचं तेही. पण ज्यांना तेही जमत नाही किंवा जवळ नाही आहे तर हे अशा प्रकारे सुद्धा तुम्ही जॉईंट्स जोडून घेऊ शकता. आता ज्या महिलांना ब्लाऊज शिवता येतं त्यांच्यासाठी काहीच अवघड नाही आहे. तसं पाहिलं तर मला ब्लाऊज शिवता येत नाही, त्याच्यामुळं मला मापं येत नाही. अर्थात मापं येत नाहीत म्हणजे ड्रॉइंग तशीच, म्हणजे कसं ते सगळं जोडून घ्यायचं येत नाही, तरीसुद्धा मी करते इथं, तर तुम्ही का नाही करू शकणार. तर तुम्ही पाहिलं मी मध्ये कसं गोल करून घेतलं आणि हे जे पान तयार केले ते पण मी हातानेच कट करून घेतलेलं आहे. आता इथे ते ठेवलंय मी ते एका एका भागामध्ये, जो आपले छोटे छोटे भाग आपण करून घेतलेत ना त्याच्यामध्ये एक एक याच्यामध्ये ठेवलंय. आणि असं पूर्ण नाही पण मला हाफमध्ये पाहिजे होतं, असं दिल शेपमध्ये समजू शकता तुम्ही, हार्ट शेपमध्ये, तर ते मी छोटं छोटं घेतलंय, ठीक आहे. आता तुम्हाला पुढे दिसल अजून एक त्याच्यामध्ये डिझाईन तयार होते. खूप साऱ्या असंख्य डिझाईन याच्यामध्ये बनवता येतात आपल्याला, फक्त आहे ना असं आखून घ्यायचं. आणि तुम्ही म्हणता की आता हे गोल कसं राऊंड मारलाय, तर माझ्या ज्या पहिल्या मॅट आहेत ना त्याच ठेवून मी सर्कल बनवून घेतलं, कारण की विकायला पण बरं पडतं, एकच मेजरमेंट असतं. आणि आता जर कोणी बोललं की वेगळी डिझाईन द्या, मोठं बनवा, तेही आपण करणार आहोत. सध्या जे चाललंय ते चाललंय, ठीक आहे, असो. तर इथे अशा प्रकारे आपल्याला पानाचा शेप म्हणजे मिळालेला आहे. असं हातानेच आपण जिथं चुकतं तिथं आपण हाताने, आपल्यामध्ये पण कला पाहिजे थोडीफार यार, म्हणजे आपल्याला थोडं तरी वळण पाहिजे आपल्या हाताला. आपण एवढा छान स्वयंपाक बनवू शकतो तर डिझाईन का नाही बनवू शकत. तर अशा प्रकारे आपण इथं थोडं थोडं जिथं चुकतं तिथं आकार असा हाताने हलका हात पकडून आपण असं मस्त ड्रॉइंग करून घ्यायचं आहे, ठीक आहे. तर मी इथं सगळे शेप असे पूर्ण आखून घेतलेत, पूर्ण आकार तयार केले त्याचे. मला फक्त हाफमध्ये पाहिजे होता, फुल तर मी ते पान घेतलंच नाही, हाफमध्ये घेतलं का ते पुढे सांगते तुम्हाला, पुढे दिसेल. आणि जरी तुम्हाला पूर्ण घ्यायचं असेल तर आपले मागचे पण मी जे व्हिडिओ बनवले त्याच्यामध्ये दाखवलं आहे कशा प्रकारे, ते पण तुम्हाला माहीतच आहे. आणि जे नवीन लोक असतील तर प्लीज जाऊन पहिले व्हिडिओ पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सगळं समजून जाईल. आणि विक्री कशी करायची तो पण व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो पण जाऊन पहा, त्यांनी तुम्हाला थोडीफार मदत होईल. आणि आता सगळेच रंगोली मॅट बनवतायत तर ठीक आहे, फक्त व्हिडिओ यूट्यूबपुरते बनवून असे ठेवू नका, सॉरी, तुम्ही बिझनेस पण करा, खूप पैसा आहे याच्यामध्ये, ठीक आहे. फक्त तुम्ही आणताय मटेरियल आणि यूट्यूबवर अपलोड करताय असं करू नका, त्यांनी तुमचं लॉस होईल. आपण वापरून वापरून किती वापरणार मॅट, त्याच्यासाठी त्या विका, तयार करा, अजून काहीतरी नवीन शिका.
तर मी इथे तुम्हाला दाखवते अजून एक आकार आपण इथे तयार करणार आहे. जसं मध्ये आपण छोटासा गोल घेतलाय, तो कसा इंचानी घेतलाय ना, 2 इंच 3 इंच जसा पाहिजे तसा. तर त्याच गोलपासून आपल्याला अजून एक आकार घ्यायचा आहे पुढून. त्याच्यासाठी आपल्याला मी दाखवलं ना असं वाटीसारखं, तर तुम्ही एक वाटी ठेवून पण करू शकता, पण माप चुकू शकतं. त्याच्यासाठी परत एकदा त्या सर्कलपासून आपल्याला 10 इंच असं आखून घ्यायचं आणि हे सगळं सेम जे आपण भाग केलेत ना 8, त्याच्यामध्ये आपल्याला ते कंटिन्यू करायचं आहे. सेम तसंच डॉट डॉट द्यायचे. तुम्हाला जर समजत नसेल तर तुम्ही बघा चॉक असतो ना आपला तो खडू, त्याने सुद्धा करू शकता. आता इथे माझं बेडशीट जरा कलरफुल असल्यामुळे तुम्हाला दिसत नसेल, पण एवढं पण दिसत नाही असं नाही आहे, समजून जातं लगेच, ठीक आहे. तर अशा प्रकारेच मी मोजून घेते. आता मी पण एवढी परफेक्ट नाही आहे की मी असंच घेईल माप, मला पण पट्टीशी वापरावं लागते. इथे माझ्याकडे छोटीच पट्टी आहे, तुम्ही शक्यतो मोठा टेप वगैरे किंवा मोठी पट्टी यूज करा. छोटीने खूप वैताग होतो, खूप ताण होतो, तरीसुद्धा माझं तेच चालू आहे, मी यानेच करते, अजून तरी काही चुकलं नाही. तर पहा अशा प्रकारे सर्व आपल्याला फॉलो करायचे आहे. आणि मी तुमच्यासाठी एवढे छान आणि एवढे मेहनतीने व्हिडिओज करते आणि दाखवायचा प्रयत्न करते, तर प्लीज जास्तीत जास्त सबस्क्राईब करा चॅनलला आणि असेच व्हिडिओ नका पाहू, सबस्क्राईब करा जेणेकरून अजून नवीन नवीन तुम्हाला काहीतरी पाहायला मिळेल. आणि तर पाहू शकता इथे आपल्या हातानेच, हलक्या हाताने आपल्याला फक्त ते पॉईंट आहेत ना दिसत आहेत, तर ते जॉईन करून घ्यायचे. चुकलं तरी चालेल पण शिकायचं आहे, ठीक आहे. तर तुम्ही म्हणता इथे अजून काहीतरी एखादं छोटं घरातलं भांडं यूज करून आपण करू शकतो, जसं की परातीने आपण गोल का मोठा घेतला तर एक घेऊ शकतो, पण का आपण शिकत जायचंय पुढे पुढे डिझाईन. इथे कशाचाच वापर नाही करायचा, ट्रेसिंग पेपरला पैसे घालायचे नाही, प्रिंटिंगला पैसे घालायचे नाही, झेरॉक्सला पैसे घालायचे नाही. डिझाईन अशा तयार करायला शिका, माझं म्हणणं आहे. कारण की ट्रेसिंग पेपर पण आता खूप महाग विकतात लेडीज, खूपच महाग देतात त्या डिझाईन वगैरे ना, परवडत नाही मग आपल्याला ते घ्यायला, ठीक आहे. त्याच्यासाठी. आणि यूट्यूबला तुम्ही प्रिंट म्हणजे 10 रुपये 20 रुपयाला प्रिंट मिळते, तर ट्रेसिंग पेपर खूप महाग आहेत, शक्यतो तुम्ही अशा प्रकारे शिका. मोराची वगैरे सगळे आकार आपल्याला काढता येतात, सगळे काढता येतात, मी सगळं दाखवणार आहे तुम्हाला. तर अशा प्रकारे हे मी सगळे मधले गोल होता तसं त्याप्रमाणे त्याला वाटीने गोल गोल करून असं जॉईन करून घेतलं. आणि त्याच्यामध्ये उलन कशी भरायची हे तर तुम्हाला दाखवलेलंच आहे, त्याच्यामुळे मी काय जास्त इथे दाखवत नाही व्हिडिओ, तर खूप मोठा होईल. तर पाहू शकता कलर कॉम्बिनेशन नेहमीप्रमाणे तुम्हाला जे आवडेल ते, माझे कलर कॉम्बिनेशन तुम्ही केले ट्राय तरी चालेल, दुसऱ्याचे केले तरी चालेल, तुमच्या मनावर तुम्हाला काय इथे यूज करायचे. हां, पण प्रत्येक वेळेस बॉर्डर डार्क कलरचीच घ्या, जसं ग्रीन, ब्राऊन, ब्लॅक, ब्ल्यू असे कलर जरा, आणि समोरच्याला खूप छान दिसेल अशा प्रकारे बनवा. बाकी आकार कसा पण असू दे त्याला फरक नाही पडत, पण कलर कॉम्बिनेशन खूप महत्त्वाचं आहे, मी परत एकदा सांगते, ठीक आहे.
आणि हो, इथे मला आहे ना कमेंट्स खूप येतात की आमचं ग्लू म्हणजे ग्लू लावल्याच्या नंतर ती उलन निघून येते किंवा ग्लू म्हणजे मॅट रेडी झाल्यावर पण ग्लूच्या म्हणजे व्यवस्थित राहत नाही, ग्लू निघून येतो, अशी एक ताईची कमेंट होती. आणि त्या ताईच्या कमेंटला पण खूप लाईक होते, म्हणजे जेणेकरून बऱ्याच जणांचे मत आहे बाबा की आमचं निघून येतं. तर मी ती तुम्हाला इथं सांगते, एकतर मशीन गरमच पाहिजे, मध्ये गार गरम गार गरम करू नका. आणि ग्लू आहे ना गरम गरममध्ये असला की छान चिटकून जातं, बळं पण निघत नाही नंतर. आणि जर तुम्ही गार गार घेतलं म्हणजे मध्ये मशीन गरम म्हणजे पोळतं ना, त्यासाठी तो आपण काय करतो मध्ये बंद करतो, तसं करू नका. शक्यतो एकदा बसले ना तुम्ही मॅट तयार करायला तर पूर्ण ती ऑनच राहू द्या, म्हणजे गरम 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 असलं की फटकं असं म्हणजे चिकटलेलं राहतं व्यवस्थित, ठीक आहे. आणि चिटकवताना आहे ना त्याला व्यवस्थित प्रेस करायचं, वरचीवर ठेवायचं नाही, ते वरचीवर राहिलं की निघणार 100%. तर व्यवस्थित त्याला प्रेस करायचं, दाबून घ्यायचं, ते काही निघणार नाही. बाकी तुमच्या काही अडचणी असतील कमेंटद्वारा मला सांगा, मी त्या सोडवायचा प्रयत्न करेन. तर अशा प्रकारे इथे फर उलन मी भरून घेतली आहे. तुम्ही पहा किती सुंदर दिसते. आणि मला नक्की कमेंट करून सांगा डिझाईनची पद्धत सोपी आहे का, कलर कॉम्बिनेशन कसं वाटलं. आणि व्हिडिओला खूप प्रेम देत आहात तुम्ही, त्याच्यासाठी तुमचं खूप खूप thank you. आणि मशीन गरमच असली पाहिजे. तुम्ही म्हणता ना ग्लू निघून येतं, फर उलन निघून येते, तर हो, मशीन जर गार असेल ना मध्ये मध्ये तर अशा प्रकारचे गोळे तयार होतात आणि व्यवस्थित फर उलन चिकटलं जात नाही, त्याच्यासाठी काळजी घ्या. अजून काही कमेंट्स असतील तर तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील कमेंट्सद्वारा मला सांगा, मी व्हिडिओद्वारा ते पूर्ण करायचा प्रयत्न करेन. Thank you.